नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 2025 मध्ये भारतात सुरू करता येणाऱ्या टॉप 5 स्वस्त आणि फायद्याच्या बिझनेस आयडिया, ज्या तुम्ही फक्त 5000 ते 10,000 मध्ये सुरू करू शकता. पाचव्या नंबरवरती आहे Homemade साबण बनवण्याचा बिझनेस. केवळ 3000 ते 5000 मध्ये सुरू होतो. सेंद्रिय आणि सुगंधी साबण बनवून ऑनलाईन किंवा लोकल मार्केटमध्ये विकू शकता. चौथ्या नंबरवरती आहे zero investment social media management. जर तुम्हाला इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप वापरायला आवडत असेल, तर छोट्या व्यवसायांसाठी सोशल मीडिया हँडलिंग करा आणि दर महिना 10,000 पेक्षा अधिक कमवा. तिसऱ्या नंबरवरती आहे T-shirt printing business. Online print on demand प्लॅटफॉर्म्सवरून सुरू करता येतो. स्वतःचं ब्रँड तयार करा आणि डिझाईन करून टी-शर्ट विक्री करा. दुसऱ्या नंबरवरती आहे घर बसल्या ट्युशन किंवा ऑनलाईन कोचिंग. शैक्षणिक विषय, स्पोकन इंग्लिश किंवा स्किल कोर्सेस शिकवा. फक्त एक मोबाईल आणि इंटरनेट असलं की चालतं. पहिल्या नंबरवरती आहे अफिलिएट मार्केटिंग. शून्य गुंतवणुकीत सुरू होतो. अमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या वेबसाईटवरून प्रोडक्ट्स प्रमोट करा आणि प्रत्येक विक्रीवर कमिशन मिळवा. तर मित्रांनो, कोणता बिझनेस तुम्हाला सर्वात जास्त उपयोगाचा वाटतो? खाली कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.